बैठक जी बोलावली, कुणीच सांगण्यात आलं नाही कुणाच्याही की शिवसेना आणि तालुक्यामध्ये जे इतर पक्ष आहेत त्यांच्याबरोबर परवाच्या दिवशी आमदार साहेबाच्या अध्यक्षतेखाली एक बैठक आपल्या बंगल्यामध्ये म्हणजे रेस्ट हाऊसमध्ये झाली. त्याच्यामध्ये त्यांचे संपूर्ण कार्यकर्ते ज्या ज्या शिवसेनेच्या संघटना आहेत ते सगळे हजर होते मोठ्या प्रमाणामध्ये आणि त्यांनी निवडणुकीच्या संदर्भामध्ये अतिशय सुंदर अशी भाषणं त्या ठिकाणी केली. कारण शिवसेनेकडून हे अपेक्षित नव्हतं, पण त्यांनी परिस्थिती लक्षात घेऊन त्यांनी आपल्याबरोबर निवडणूक लढवण्यासाठी ते तयार आहेत. त्यांना आपल्याला काही प्रमाणामध्ये जागा देणं आवश्यक आहे. कारण आपण जर एकंदरीत तालुक्याचं वातावरण बघितलं तर बरेच लोक एकत्रित झालेले आहेत मोठ्या प्रमाणामध्ये आणि सगळे मिळून आपला जो पक्ष आहे तो संपवण्याचा त्यांचा इरादा आहे. ते सगळे भाजपमध्ये आहे आणि भाजपच्या संदर्भामध्ये प्रल्हाद बोलले तर त्या भाजपच्या माध्यमातून या देशामध्ये जेवढे म्हणून पक्ष आहेत, जेवढे म्हणून विरोधक आहेत लोकशाहीमध्ये, त्या सर्वांना संपवायचं आहे. त्यांना सर्वांना संपवल्यावर शिल्लक काय राहिलं? भाजप. आणि मग त्यांना ज्या पद्धतीनं वाटतंय राज्य करायचं त्या पद्धतीनं ते करणार. काय करणार हे आपल्या लक्षात आलं असेल तर ही फार मोठी लढाई आहे. आपण जर बारकाईनं विचार केला, ही फार मोठी लढाई आहे. ही लढाई जिंकणं आपल्याला महत्त्वाचं आहे, नाहीतर आपल्याला पुन्हा हुकुमशाहीच्या जोखंडाखाली वावरावं लागेल.
हे लक्षात ठेवा. त्याच्यासाठी आपल्याला तन, मन, धन आणि आपलं जेवढं अस्तित्व आहे प्रत्येकाचं, ते अस्तित्व पणाला लावलं पाहिजे. ही निवडणूक साधी, सोपी, सरळ असं जर कोण समजत असेल तर त्याला देशाचा अभ्यास नाही असं म्हणावं लागेल. कारण आपण राजकारणामध्ये काम करतो, आपण छोटे जरी असलो तरी आपण एका गावामध्ये गावाचा विकास करावा, गावाच्या माध्यमातून आपण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये काम करता यावं, ही आपली प्रत्येकाची भूमिका आहे. आणि ती भूमिका सक्सेस करायची असेल तर आपल्याला योगदान द्यावं लागेल. नुसतं आमचं एवढं मतदान आहे, 50% आहे, 60% आहे, 8-10% आहे, हे म्हणून चालणार नाही. ते दिवस गेले आता. आणि लबाडी करणं हे सुद्धा तुम्हालाच भावणार आहे, हे पण लक्षात ठेवा. जर तुम्ही पक्षाची प्रतारणा केली, जर विरुद्ध निर्णय घेतला तर तुमच्या पुढे भविष्यकाळ अंधार आहे, हे लक्षात ठेवा. आत्ता जी भाषणं झाली त्या भाषणाचा अभ्यास करा, कारण ही चेष्टा नाही, गंमत नाही. आपण एका पक्षामध्ये एका पक्षाच्या नेत्याच्या माध्यमातून काम करतोय आणि यासाठी आपल्याला आपलं स्वतःचं योगदान दिलं पाहिजे, तरच तुम्ही आपल्या गावात सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करा, नसेल करू नका, आपलं शेती करायला जा. कारण चालत नाही, ढिलं बोलून चालत नाही. आमचं गाव 50% आहे, 100% आहे, 80% आहे, हे अजिबात कुणी बोलायचं नाही. जर खरं काय असेल ते समोर मांडा आमच्या, आम्हाला त्याच्यावर उपाय करता येईल, आम्हाला त्याच्यामध्ये काय करायचं ते आम्ही करू. पण जर लबाड बोलत असाल तर तुमच्या पायावर तुम्ही धोंडा मारून घेणार. कारण परिस्थिती अतिशय अतिशय विचित्र आहे. भविष्यकाळ तुमच्या आमच्यासाठी वाईट आहे.
ह्याचा अभ्यास करा आणि ह्या अभ्यासानुसार तुम्हाला आपलं अंग झाडावं लागेल, रात्रंदिवस विचार करावा लागेल, काम करावं लागेल, लोकाला भेटावं लागेल, लोकाला कुणाला मत द्यायचं ते विचारावं लागेल, लोक चुकीचं सांगत असतील तर त्यांना समजावं लागेल की आपण राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादाच्या गटाला मतदान करा. याशिवाय दुसरा पर्याय नाही, हे मी तुम्हाला आवर्जून सांगतोय. कारण आता या निवडणुका अतिशय, कारण एकंदरीत तालुक्यातले जी दुसरी नेते आहेत आपल्यासमोर असणारे, त्यांचं काय चाललंय हे जरी लक्षात घेतलं आपण, कारण आपण आपला गट राखीव झाल्यामुळं आपल्याला काही फोन आले त्या विविध अल्पळ गटातून आणि त्यांनी कळकळीने विनंती केली, काका काही करा पण तुम्ही या मतदारसंघात उभा राहा. कारण मी आपला गट OBCमध्ये गेल्यानंतर मी स्वतःच्या मनाला आवर घातली आणि ठरवलं आता आपण निवडणुकीला उभं राहायचं नाही. ही वस्तुस्थिती आहे, हे सत्य आहे. मी काहीतरी तुम्हाला सांगायचं म्हणून सांगत नाही, पण फोन आल्यानंतर मला विचार करावा लागेल, कारण ते फोन कार्यकर्त्याचे होते आणि कार्यकर्त्याचा ज्यावेळी फोन येतो त्यावेळी आम्हाला गांभीर्यानं घ्यावं लागतं, कारण आपला कार्यकर्ता आहे, आपल्याला जो फोन करतोय त्याचा विचार आपण केला. समजा हा निवडणुकीचा जरी नसला, बाकी एखादी त्याला अडचण असेल, त्याच्या पुढं काहीतरी मोठा प्रश्न असेल, त्यावेळेस तो फोन करतो आणि मग त्या फोनला आम्ही त्याला साजेसं, त्याला समाधान होईल असं, त्याची शंका दूर होईल अशा पद्धतीनं आम्ही उत्तर दिलं पाहिजे. नसेल सोलापूरला जाऊन त्याचं कुठं काम आहे, कुठं त्याची अडचण आहे हे सोडवण्याचं काम गेले 60 वर्ष मी करतो, आज करत नाही. तर माझी कारकीर्द फार मोठी आहे. मी राजकारणामध्ये 60 वर्षापासून आहे. पहिल्यांदा मी 17/5/65ला या गावचा सरपंच झालो. 89 पर्यंत 25 वर्षे या गावाचं मी काम केलं आणि आजही करतोय.
गावचा विकास कसा असतो, कसा करावा, त्याचं उत्तम उदाहरण माझं गाव आहे. मी हे कशासाठी सांगतो तुम्हाला, आता सगळंच सांगायचं असेल थोडासा उशीर होईल, कारण मी 17/5/65ला ज्यावेळी सरपंच झालो त्यावेळी या जिल्ह्याचे नामदेवराव अध्यक्ष होते, नामदेवराव जगताप. नामदेवराव जगताप म्हणजे कुणी आलती फुलती माणूस नव्हे, तो सबंध महाराष्ट्राला प्रसिद्ध असणारा, या जिल्ह्याचं राजकारण त्यांच्यावर चालत होतं. एकदा नाही अनेकदा त्यांनी 11च्या 11 आमदार या जिल्ह्यात निवडून आणले, 11च्या 11. त्यांनी म्हणेल तो शब्द या जिल्ह्यामध्ये. यशवंतराव चव्हाण हे त्यांचे गुरु. यशवंतराव चव्हाण ज्यावेळी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले ते नामदेवरावमुळे झाले. आता नामदेवरावमुळे कसं काय झाले म्हणणार तुम्ही? नामदेवराव तर जिल्ह्याचे अध्यक्ष. त्याचं असं आहे की त्या काळामध्ये जेवढे महाराष्ट्रात जिल्ह्याचे अध्यक्ष असतील त्यांनी बैठक घेऊन जो नेता निवडेल तो या महाराष्ट्राचा अध्यक्ष मुख्यमंत्री व्हायचा. हे पुढे इंदिरा गांधींनी हे मोडली सिस्टीम आणि त्यांनी सांगाल तो मुख्यमंत्री त्या काळात सुरू झाला. पण आधी ही पद्धत होती, कारण पक्ष अतिशय चांगल्या पद्धतीनं चालत होता, परंतु वर गेल्यानंतर ह्या पक्षाचं सगळं बिघडलं. तर त्या काळामध्ये नामदेवराव मुळं एक मत यशवंतरावला मिळालं, झाला एक मत, एक मतानं ठराव झाला, एका मतानं जास्त, आणि त्याच्यामुळे यशवंतराव मुख्यमंत्री झाले. आणि त्यांनी नामदेवराव सांगेल ते ऐकत होते आणि मला पक्षात घ्यायचं त्यांनी घेतलं. आणि ते पक्षाचं काम करताना या तालुक्यामध्ये त्या काळी ब्रह्मदेव दादांचं संपूर्ण वर्चस्व होतं. आपलं काँग्रेस पक्षाचं या तालुक्यामध्ये काहीही अस्तित्व नव्हतं, झिरो.
सगळे सरपंच त्यांचे, सगळे लोक त्यांचंच ऐकायचे. आणि तशा काळात 67ला निवडणूक लागली आमदारकीची आणि त्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये आपले काँग्रेस पक्षानं ढवळे अण्णाला निवडून उमेदवारी दिली. ब्रह्मदेव माने अपक्ष म्हणून उभे राहिले. दोघांमध्ये लढाई सुरू झाली आणि मग तालुक्यामध्ये चाचपणी सुरू झाली. पहिल्यांदा असं त्या काळात निवडणूक झाली. त्याच्या आधी बाहेरचे उमेदवार राणीसाहेब अक्कलकोटच्या दोनदा या जिल्ह्यातून, या आपल्या तालुक्यातून निवडून गेल्या. पुन्हा बुरगुटे बार्शीचे ते निवडून गेले. असे अनेक लोक बाहेरून निवडून गेले. मग ते ब्रह्मदेव दादाचं म्हणणं होतं, मी तालुक्यातला उमेदवार आहे, मला तिकीट द्या. पण त्याला दिलं नाही. त्याला कारणं अनेक होती, आता ते काय सांगत बसत नाही मी, तांत्रिक सांगतो आपल्याला. आणि मग आम्ही सरपंच म्हणून ढवळे अण्णाच्या बाजूला काम करायला सुरुवात झाली. त्या काळात घोडके सरकार आणि त्रिंबक दबडे आणि नागजी विभूती ही नान्नजची तीन माणसं, नागजी विभूती नान्नजचे सरपंच आणि घोडके सरकार आणि दबडे हे तीन मिळून मला आणि मी चौथा, अशा पद्धतीनं आम्ही ती निवडणूक लढवली. त्याच्यामध्ये ढवळे अण्णाचा पराभव झाला आणि ब्रह्मदेव माने निवडून आले. किती मतानं? 900 मतानं. आणि मग 67 नंतर 72ला पुन्हा निवडणूक लागली आणि मग आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ठरवलं. त्या काळात ढवळे अण्णाला तिकीट दिलं नाही. आबासाहेब किल्लेदार मजुराचे नेते, सोलापुरात त्यांची एक ताकद होती, त्यांना तिकीट दिलं. सगळ्या तालुक्यातल्या लोकाला वाईट राग आला, राग आला. सगळे म्हणले आपण मतदान त्याला करायचं नाही. मग त्या काळात नामदेवराव जगताप, पुन्हा रंगलाल शेठजी हे शहरातले अतिशय जबरदस्त कार्यकर्ते, जबरदस्त. त्यांनीसुद्धा गुरुजी म्हणून एक अध्यक्ष होते, 100% सीट निवडून आणले महापालिकेला त्यांनी. एवढी ताकद होती त्याच्या. रोज सगळे मेंबर त्यांना भेटत होते, रोज संध्याकाळी.
असा तो प्रकार होता. आणि मग पुढे ही ही निवडणूक लागली दुसरी 72ला, ही 72ला. आणि मग आमचा विषय ढवळ्यांना तिकीट दिला नाही म्हणून आम्ही विरोधी सभा घेतली सगळ्या पक्षाच्या, आणि ढवळे अण्णाला न करता आम्ही दुसरं कोणाला तरी मतदान करू असा निर्णय घेतला. मग नामदेवराव जगताप, ढवळे अण्णा, आबासाहेब किल्लेदार, रंगलाल तोष्णीवाल आणि नरू गुरुजी हे सगळे ह्यांनी मिटिंग लावली, आम्हाला बोलवलं सगळं. आम्ही मिटिंगला गेलो सगळे कार्यकर्ते. मग मिटिंग सुरू झाली, त्यांनी भाषणं केली सगळी, ऐका म्हणून असं करू नका, आणि आम्ही केली विरोधात भाषण. त्याच्यामुळं टाय पडला, कोणच ऐकायला तयार नाही आमच्या पक्षा, आमच्या गटामध्ये सगळ्या तालुक्यात. एक तासभर बसला निवांत. पुन्हा नामदेवराव म्हणले, बळीराम उठ उठ म्हणले, तू बोल म्हणले, तुला जे काय बोलायचं ते बोल, आम्ही तू बोलल्याला मान्य करतो. आता माझ्यावर फार मोठी जबाबदारी आली. मग मी उठलो, भाषणाला सुरुवात केली. ऐका मी काय म्हणतो ते. मी लोकांना म्हणलो, तुमचा विरोध कुणाला? ते म्हणले ब्रह्मदेव दादाला. तुम्हाला कुणाला पाडायचं आहे? ब्रह्मदेव दादाला पाडायचं. अरे मग तिकीट कुणाला दिलं हे विचार कशाला करता म्हणलं. नीट लक्षात घ्या, तिकीट कुणाला दिलं, कोण उभा राहिला ह्याचा विचार करायची गरज काय? आता पाडायचा कुणाला? ब्रह्मदेवाला. आणि मग मी म्हणलं आज इथं शपथ घ्या, उठा. सगळे उठले, शपथ घेतली. इथून जे उठायचं आणि जे कामाला लागायचं ते निकाल लागस तर थांबायचं. सगळे कामाला लागले, 1300 मतानं ब्रह्मदेवाचा पराभव झाला. आणि त्या काळात ग्रामपंचायती म्हणजे पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका व्हायच्या. आता पहिल्यांदा आमचं काहीच नव्हतं तालुक्यात, मला आणि नांदणाच्या सरपंचाला उभं केलं. आम्ही 2 मतानं पडलो, 2-2 मतानं. ग्रामपंचायतीच्या सदस्याचं मतदान होतं त्या काळात, असं सगळं मतदान नव्हतं जनरल. दुसऱ्या वर्षी एक एक मतानं पडलो, म्हणजे आम्ही एक एक मतानं पडलो. पुन्हा एक बाय इलेक्शन कसं लागलं, नामदेवरावांचा राजीनामा घेतला वरून, शंकरराव नामदेवराव वाद होता.
म्हणजे वसंतदादा होते त्यांच्या बाजूला, यशवंतराव होते यांच्या बाजूला, पण यशवंतराव हे सर्वांचे नेते होते, वसंतदादा त्यांचे नेते होते. त्याच्यामुळं त्यांच्यावर प्रेशर आणलं वसंतदादांनी आणि मग ह्यांना राजीनामा द्यावा लागला. राजीनामा दिल्यानंतर घोडके सरकार जे जिल्हा परिषदेला आम्ही त्यांना निवडून आणलं होतं, दोनच गाव, 100% आमचं गाव आणि 80% नामदेवाचं गाव, दोनच गावावर निवडून आलं. त्यांनी दिला राजीनामा, कारण ह्याला निष्ठा म्हणतात. ह्याला काय म्हणते? निष्ठा. नेत्यावर प्रसंग आला त्यांनी राजीनामा दिला. आज कोण देईल का? नाही देणार. पुन्हा दुसरं मला द्या म्हणणार. <laughs> अशी आजची परिस्थिती आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेस काय म्हणलो मी, राजीनामा दिला, नामदेवरावला STचं बोर्ड केलं अध्यक्ष, ST आपली ST हां. आणि मग त्यांना इम्पाला गाडी दिली. या काळात लय महत्त्वाची गाडी इम्पाला गाडी म्हणजे भारत देशात प्रसिद्ध गाडी. हा अँबॅसिडर नाही, फार सुंदर गाडी होती. आणि ज्यावेळी कंडक्टर ड्रायव्हरची भरती होती त्यावेळी जेवढे कार्यकर्ते होते आपले त्यांची नामदेवरावची, तेवढ्याला त्यांनी न्याय दिला. मला 23 माणसं दिली माझी, 23 लोकांना मी नोकरी लावली. देणं नाही, घेणं नाही, काय नाही. आणि आपण अनेक वेळा अनेक लोकांची कामं केली, मोठमोठी कामं केली, छोटी केली, मध्यम केली, मोठी केली. कुणाच्या चहाच्या मिंध्यात नाही. कुणी हात वर करून सांगा, याला काकासाहेब म्हणतात. कारण त्याग करावा लागतो, कष्ट करावं लागतं, रात्रंदिवस झटावं लागतं, त्याला कार्यकर्ता म्हणतात. खादीचे कपडे घातले कार्यकर्ता. 3 वेळा पडलो पक्षासाठी, पुन्हा चौथ्या वेळी 250 मतानं जिल्हा परिषदला निवडून आलो. अजून मागच्या ह्याच्यापर्यंत मी निवडून 6 वेळा निवडून आलो झेडपी. एकदा हातात चावी आली ना मग बोलायचं नाही, कारण एकदा निवडून आलो, पुढच्या वर्षी लोकांनी निवडून दिलं मला. आणि आज आमचा हा गट अतिशय सुंदर गट झाला. डोळं झाकून निवडून येते माणूस. का लोकांची कामं केली पाहिजे, लोकांना न्याय दिला पाहिजे. आता माणसं निवडून येतात, कार्यकर्ता आले की तिकडं तो त्याला माहिती आहे आता हे काय तर काम सांगणार, कुणी ऐकायचं काम. ही परिस्थिती आत्ता आहे. आणि आज पैशावर राजकारण चाललंय, पैशावर. आज तुम्हाला माहीत नाही, विरोधातल्या उमेदवाराला 1-1 कोटी रुपये दिलेत बस, 1-1 कोट. तुम्ही कुठं लागायचं? पण निष्ठा असेल, पैसे 1 कोट असे फुकटावर जातील. कारण तुम्ही हे तुम्हाला मी का सांगितलं, हे सगळा इतिहास का वाचला, तुम्हाला कळलं पाहिजे आपण काय केलं पाहिजे. ज्याला ज्या गावात कार्यकर्ता म्हणून काम करायचं असेल त्यानं त्याग केला पाहिजे, त्यानं कार्यकर्त्याचं काम केलं पाहिजे, कुणाचाही पैसा घेतला नाही पाहिजे, त्याला कार्यकर्ता म्हणतात. अरे कोट दिले, काय अर्थ आहे त्याला? आणि हे आज भाजप एवढं एवढं बेकार आहे की आज सबंध महाराष्ट्रातले कॉन्ट्रॅक्टर लोकांचे पैसे थांबवले, कुणाचाही पैसा दिला नाही. कुणाचे किती पैसे असतील देव जाणे, तरी मध्ये मागच्या वर्षी एका कॉन्ट्रॅक्टरनं पैसे दिले नाहीत म्हणून फाशी घेतली. आता भविष्यात कोण फाशी घेणार आहे देव जाणे. तर सगळे पैसे अडकले, सगळे लाडक्या बहिणीकडे पैसे. लाडक्या बहिणी ह्यांना मानच वर करू देना. ह्या महिन्याचे पैसे दिले की तिथून महिना भरस्तोर पैसे गोळा करण्याचं काम लागते त्यांना. पैसा हाय कुठं शिल्लक?
अशी ही एकूण परिस्थिती आहे. आता दुसरा विषय असा आहे, जी उत्तरमध्ये नेते मंडळी आहे, आता कोण आहे तुम्ही लक्षात घ्या. बाकी मोहोळचे नेते सन्माननीय राजन पाटील आणि हे आपले माजी आमदार एकनाथ यशवंत माने, यशवंत माने.
नाव विसरले.
आता ही कुत्री उगाचच फिरते ती. ती मध्ये एक बांड कुत्रा आहे त्या मोहोळ तालुक्यातलं, त्याला पैशावर ठेवले, पैशावर ठेवले, त्याला काय बाकी घर नाही, दार नाही, भानगड नाही. ही वस्तुस्थिती आहे. आपण खोटा आरोप कुणावरही करत नाही आणि केला नाही. जे सत्य आहे ती लोकांसमोर मांडायचं. आणि त्याला त्याच्या लक्षात आलं नाही की ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबाचा फुटला त्यावेळी दोन भाग झाले, एक अजितदादाचा, एक साहेबा. आता आम्ही त्या पक्षात असल्यामुळं आम्ही साहेबाबरोबर राहिलो, ते गेले दादाबरोबर. मग आता दोष कुणाचा, माझा दोष काय त्याच्यामध्ये? त्याच्यामुळं त्याचा माझ्यावर झाला. आता मी तर काय त्याला ह्या पुढच्या निवडणुकीत सुद्धा पडणार नाही, सोडणारच नाही. मागच्या निवडणुकीत पाडलं तसं पुढच्या निवडणुकीत सुद्धा पाडणार. आणि असं एकंदरीत राजकारण आहे. तुम्हाला माझी विनंती आहे, आपण लक्षात घ्या, काम करताना प्रामाणिकपणे काम करा. पक्ष आपला, आपल्यावर आता आपल्यावर जबाबदारी आहे. आता जी जिल्हा परिषद निवडणूक आहे, 9 लोकांची जबाबदारी तुमच्यावर आहे. ती जबाबदारी निष्ठेनं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करून ह्या लोकांना निवडून आणायचं आहे. कोणाची युती झाली, कोण एकत्र आले, कोणी काय केलं नाही बघायचं, त्याची काय आपल्याला आवश्यकता नाही. एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.